Lok Sabha निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलंय. तिसऱ्या टप्प्यात देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातही निवडणूक पार पडली आहे. बारामतीमध्ये ननंद विरुद्ध भावजय असा सामनाही रंगला होता. पवार कुटुंबातल्या संघर्षानंतर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यासमोर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं आव्हान होतं, जे जगजाहीर आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी बारामतीत दोन्ही पवारांनी मायक्रो मॅनेजमेंट केलं होतं. बारामतीत एक एक मत किती महत्त्वाचं आहे याचा प्रत्यय शरद पवारांनी घेतलेल्या एका निर्णयामुळे येतोय. शरद पवारांनी पुन्हा एकदा बारामतीत मतदान करण्याचा निर्णय घेतला. नेमकं घडलंय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्यामल भंडारे आणि तुम्ही पाहताय news 18 lokmat. 2014 पर्यंत शरद पवारांचं मतदान बारामतीमध्येच व्हायचं, पण मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीकरिता शरद पवारांनी त्यांच्या घरचा पत्ता बदलला. 2014 साली शरद पवारांनी मुंबईतील सिल्वर ओक बंगला हे त्यांचं अधिकृत निवासस्थान केलं होतं. त्यामुळे 2014 पासून शरद पवार मुंबईत मतदान करायचे. आता शरद पवारांनी पुन्हा त्यांचा पत्ता शारदानगर, गोविंदबाग, बारामती असा केलाय. शरद पवारांचं बारामतीमधलं निवासस्थान माळेगाव बुद्रुकमध्ये मोडत असल्यानं शरद पवार माळेगावमधील शंभूसिंह विद्यालयात सकाळी 7 वाजता ते मतदानाला सुद्धा गेले होते. 2001 ते 2011 या काळात शरद पवारांचं मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच MCAवर राज्य होतं. यानंतरही शरद पवारांना MCA प्रमुख पदावर राहायचं होतं, पण शरद पवार मुंबईचे नाही तर बारामतीचे रहिवासी असल्याची त्रूट काढण्यात आली होती. त्यामुळे शरद पवारांना मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही लढवताच आली नाही. शरद पवारांना माघार घ्यावी लागल्यामुळे विलासराव देशमुख MCAचे प्रमुख झाले होते. पण 2014 साली MCAमध्ये नवी इनिंग खेळण्यासाठी शरद पवारांना त्यांच्या बारामतीचा पत्ता बदलून मुंबईचा त्यांनी केला होता. आता पुन्हा लेकीसाठी हाच पत्ता त्यांनी पुन्हा बारामतीचा केलाय. यावरून समजून येतंय की एकेका मतासाठी हा पवारांचा अट्टहास असो. बारामतीत या मायक्रो मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात सक्सेसफुल कोण होणार किंवा एकेका मतासाठीचा हा अट्टहास कोणाला विजयी ठरवणार आहे, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.